मंडळाकडून रद्द. खोटी गुणपत्रिका सादर करणाऱ्या विद्यार्थ्यावर कारवाईच्या सूचनांकडे दुर्लक्ष केल्याचा ठपका. 12वीच्या 800 विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला. आणि भारतीय सचिन तेंडुलकरचं कौतुक पाकिस्तानी प्रसारमाध्यमांनी केल्यामुळे तालिबान संतप्त. तालिबानची पाकिस्तानी प्रसारमाध्यमांना धमकी. नमस्कार, मी अमोल जोशी, आफ्टरनून न्यूजमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांच्या दबावामुळे बीडचे जिल्हाधिकारी सुनील केंद्रेकर यांची अखेर बदली करण्यात आली आहे. राष्ट्रवादीच्या स्थानिक आमदारांनी आणलेल्या दबावापुढे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण झुकले आणि त्यांनी केंद्रेकरांची बदली केली. आपल्या धडाकेबाज कारवायांमुळे IAS अधिकारी असलेले केंद्रेकर बीडकरांमध्ये लोकप्रिय झाले होते. केंद्रेकर यांची बदली होऊ नये अशी मागणी बीडकर करतायत. ही बदली रोखावी यासाठी नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. त्याविरोधात नागरिकांनी बीड बंदचं आवाहन केलंय. केंद्रेकर यांची आता औरंगाबाद सिडकोचे मुख्य प्रशासक म्हणून बदली करण्यात आली आहे, तर त्यांच्या जागी नवल किशोर राम हे नवे जिल्हाधिकारी म्हणून रुजू होणार आहेत. दरम्यान केंद्रेकर यांच्या विनंतीवरूनच त्यांची बदली करण्यात आल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. परंतु अशा प्रकारची कोणतीही विनंती केंद्रेकरांनी सरकारला केलेली नव्हती. उलट सरकारनंच तुमची बदली करायची का अशी विचारणा केंद्रेकरांकडे केल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीय सूत्रांनी दिली आहे.
जिल्हाधिकारी केंद्रेकर हे पाठीमागे पण त्यांची अशीच एकदा बदली झाली बदली झाली म्हणून चर्चा झालेली होती. वास्तविक कुठेही आयुक्त नेमणं, कलेक्टर नेमणं, CEO नेमणं, कुठलेही अधिकारी नेमणं आणि त्यांना दुसरीकडे बदलणं हा पूर्णपणे शासनाचा प्रशासनाचा भाग आहे. प्रशासनाचा अखत्यारीतला येणारे गोष्टी शासन करत असतं. माझ्या माहितीप्रमाणे त्यांना जिल्हाधिकारी म्हणून 2 वर्षाच्या पेक्षा जास्तीचा काळ हा बीडला झालेला होता. त्यांनी बीडमध्ये दुष्काळाच्या निमित्ताने वगैरे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं होतं. उद्याच्याला तिथनं आपल्याला त्यांच्या काही बहुतेकांची मुलं वगैरे जर 10वी 12वी वगैरे असली तर त्यांनी आपणहून मुख्यमंत्र्यांनाही ते भेटले होते, आमच्या चीफ सेक्रेटरींना पण त्यांनी सांगितलेलं होतं की मला औरंगाबादला सिडकोला त्या ठिकाणी हवंय आणि त्यांनी मागणी केल्याप्रमाणे औरंगाबादला सिडकोलाच त्या ठिकाणी बदली केलेली आहे. कुणाच्या सांगण्यामुळं बदली झालेली आहे असं अजिबात नाहीये. साधारण जिल्हाधिकाऱ्यांचा कार्यकाळ एका त्या जिल्ह्यामध्ये 2 वर्षाचा असतो, जिल्हा पोलीस प्रमुखाचाही कार्यकाळ साधारण 2 वर्षाचा असतो आणि CEO जिल्हा परिषद यांचाही कार्यकाळ 2 वर्षाचा त्या ठिकाणी असतो आणि त्याच्यातनंही बदली झालेली आहे. जर काही अशी चर्चा होत असेल तर ती चर्चेला काही अर्थ नाही.
बीडचे जिल्हाधिकारी सुनील केंद्रेकर यांना कुणाकुणाचा विरोध होता आपण बघूया.
अमरसिंह पंडित, जयदत्त क्षीरसागर, विनायक मेटे, सुरेश धस. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसच्या केंद्रेकरांना विरोध होता अशी सातत्याने चर्चा सुरू होती. बीडच्या नागरिकांमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेले हे सुनील केंद्रेकर कोण आहेत ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. जून 2012 मध्ये केंद्रेकर यांची बीडचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. 1.5 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक अनधिकृत कामांना चाप लावला. अनधिकृत बांधकामांवर टाच आणत त्यांनी अनेक बांधकामं जमीनदोस्त केली. चारा छावण्यांच्या कामकाजात पारदर्शकता आणण्याचं श्रेयही केंद्रेकरांनाच जातं. बँकेच्या दोषी संचालकांवर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. अल्पावधीतच शिस्तप्रिय आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ते बीडमध्ये लोकप्रिय झाले. तक्रारींची वेळच्या वेळी दखल घेऊन नागरिकांना न्याय मिळवून देण्याचा सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला. फेब्रुवारी 2013 मध्ये स्थानिक नेत्यांच्या दबावामुळे केंद्रेकरांच्या बदलीचा प्रयत्न झाला होता. मात्र याचा निषेध करत बीडची जनता रस्त्यावर उतरल्यामुळे ही बदली त्यावेळी रद्द करावी लागली होती. अखेर आज केंद्रेकरांना सिडकोमध्ये पाठवत त्यांच्या जागी नवल किशोर राम यांची नियुक्ती झाली. तर जिल्हाधिकारी सुनील केंद्रेकर यांच्या बदलीनंतर बीडमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. बीडवासियांनी सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत आघाडी सरकारचा निषेध केला.
भ्रष्ट कामांना पाठबळ न देणारे एक खंबीर नेतृत्व बीड जिल्ह्याच्या प्रशासनातून आज जरी जात असलं तरी जनता मात्र त्या नेतृत्वाच्या मागे आहे. केंद्रीकरांसाठी उद्या आम्ही बीड जिल्हा बंदीची हाक दिलेली आहे.
वाळू माफिया असतील, चारा माफिया असतील, कलेक्टर साहेब एकदम देवासारखी भूमिका, जिल्ह्याच्या बापासारखी भूमिका बजावलेली आणि ते कलेक्टर साहेब बीड जिल्ह्याला असणं गरजेचं आहे.
आणि याविषयी आपण अधिक माहिती घेण्यासाठी थेट औरंगाबादला जाऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे त्या ठिकाणी आहेत. विशाल, केंद्रेकरांच्या कामाचा राजकीय नेत्यांना नेमका काय त्रास होत होता? केंद्रेकरांच्या बदलीसाठी कशा प्रकारे नेत्यांकडून दबाव टाकण्याचं काम सुरू होतं?
सर्वसामान्यांची जी पहिली आपण प्रतिक्रिया पाहिली, हीच प्रतिक्रिया बोलकी होती अबोल, की कशा पद्धतीनं केंद्रेकर सर्वसामान्यांसाठी काम करायचे. ऑफिसची वेळ संपल्यानंतर सुद्धा केंद्रेकर संध्याकाळी 6 ते 10 या वेळेत पार्किंगमध्ये बसून नागरिकांच्या समस्या समजून घ्यायच्या आणि त्याच पद्धतीनं त्या समस्यांचा निपटारा सुद्धा करायचे. मात्र हेच कुठंतरी त्या जिल्ह्यातील नेते मंडळींना खपलं असं आपल्याला म्हणावं लागेल. ज्यावेळेस 2012 मध्ये केंद्रेकर रुजू झाले, सर्वप्रथम त्यांनी पुढाऱ्यांच्या आशीर्वादानं झालेली जी तलाठी भरती होती ती रद्द केली. त्यानंतर जिल्हा नियोजन समितीमधून जी कामं होतात त्यात कुठलंही काम जर नियोजित नसेल तर ते न करण्याचा धडाका त्यांनी लावला आणि कुठंतरी नेत्यांच्या स्वप्नांना, नेत्यांच्या कामाला याच्यामुळे लगाम लागला. आणि बीड जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा बँकेचा जो गाजलेला घोटाळा आहे तो आतापर्यंत फक्त दडपण्यातच आला होता, मात्र केंद्रेकरांनी ताठर भूमिका घेतली. त्याच्यानंतर कित्येक नेत्यांवर आणि महत्त्वाचं म्हणजे त्यात सर्व नेते हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत, त्यांना जामिनासाठी अर्ज करावे लागले. अशा सर्व परिस्थितीत केंद्रेकर हे त्या नेते मंडळींना नकोसे झाले होते. मात्र केंद्रेकरांना प्रचंड लोकांचा पाठिंबा होता, त्यामुळे कशी बदली करावी यामुळे नेते मंडळींनी आपली आगेकूच सुरू ठेवली होती. या सर्व परिस्थितीत गेल्या काही दिवसांपासून केंद्रेकरांची बदली होणार याची चाहूल केंद्रेकरांना लागली होती, मात्र कुठेतरी सरकारही शांत होतं. पुन्हा एक वेळा जर बदली करण्याचा प्रस्ताव लोकांसमोर आला तर लोक आंदोलन करतील, लोक रस्त्यावर उतरतील, यासाठी सरकारनेही याबाबत वेट अँड वॉचची भूमिका केली. आणि सूत्रांच्या माहितीनुसार, खात्रीलायक सूत्रानुसार ही गोष्ट राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सुद्धा सरकारला म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगितली होती की आता जर केंद्रेकरांची बदली केली तर जनता रस्त्यावर उतरणार नाही. म्हणजे कुठंतरी पूर्णपणे नियोजित पद्धतीनं नेते मंडळींनी केंद्रेकरांना हटवलंय आणि यापुढं आपल्या कुठल्याही कामात प्रशासनिक अडसर नको म्हणूनच केंद्रेकरांना दूर केलं असं म्हटलं जात आहे.
हो
अमोल,
बिलकुल. आणि विशाल, त्याचबरोबर त्यांची जी बदली करण्यात आली आणि नवी नियुक्ती त्यांना देण्यात आलेली आहे ती औरंगाबादला देण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठल्याच राजकारण्याला ऐन निवडणुकीमध्ये त्यांचा सामना करावा लागू नये किंवा त्यांच्या आपल्या कामामध्ये कुठलेही अडथळे उभे राहू नयेत याची सुद्धा दक्षता त्यांना नवीन पोस्टिंग देताना किती घेतली गेलेली दिसते.
निश्चितपणे हे दिसून येतं. एक गोष्ट सांगण्यात येते की ही रुटीन बदली आहे, मात्र ही रुटीन बदली नाही आहे. केंद्रेकरांना त्यांच्या बदलीची चाहूल जरी होती तरी काल संध्याकाळी 8 वाजता त्यांना फोन आला आणि तो फोननुसार त्यांना कळलंय की त्यांची बदली करण्यात आली आहे आणि त्यांना अशा ठिकाणी टाकण्यात आलंय की जिथे कुठेही सरकारला प्रशासनिक अडचण येणार नाही. सिडको हे एक असं माध्यम आहे की तिथे काम करताना कुठलीही प्रशासकीय अडचण येणार नाही. येणाऱ्या समोर निवडणूक आहे, त्यातच राष्ट्रवादी नेत्यांची जी विरोधी कामं होती किंवा जी वाईट कामं होती याला केंद्रेकरांनी लगाम लावली होती, त्यामुळे कुठेतरी त्यांना बाजूला करायचं होतं आणि सिडको ही त्या पद्धतीनं अतिशय दुर्लक्षित अशीच जागा म्हणावी लागेल. कुठेतरी त्यांना बाजूला ठेवायचं आणि आपलं काम करत राहायचं हा हेतू यामागं या नेते मंडळींनी साधलाय आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरच त्यांना बाजूला करण्यात या नेते मंडळींनी यश मिळवलंय हेच आपल्याला म्हणावं लागेल. अमोल.
बिलकुल, धन्यवाद विशाल या सविस्तर माहितीबद्दल. केंद्रेकरांची बदली झालेली आहे, मात्र आता बीडकरांचा कशा प्रकारे याच्यावर प्रतिक्रिया उमटते, किती नागरिक आक्रमक होतात हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. सरकार याबाबत पुन्हा एकदा मागच्या वेळेसारखा पुनर्विचार करतं का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे. यानंतर अजून काही बातमी आपण बघणार आहोत एका ब्रेक नंतर. पाहत रहा आफ्टरनून न्यूज.